Welcome to our channel. Gauri गणपतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे बघा, मी नाश्त्यासाठी झटपट असे तयार होणारे बेसनाचे चिले बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी ते मी 2-2.5 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी जवळजवळ तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा, आपल्या मागे घाई असताना मुलांना काहीतरी वेगळा नाश्ता खायचा असतो, तर झटपट होणारे हे चिले आहे. तर यामध्ये बघा, मी एक शिमला मिरची, पत्ताकोबी, टोमॅटो आणि कांदा कापून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये किसून गाजर घालू शकतात, बीट घालू शकतात, तसेच कॉर्नचे दाणे देखील यामध्ये टाकून घेऊ शकतात. तर इथे बघा, मी अर्धा चमचा एवढे जिरे टाकलेले आहेत, अर्धा चमचा एवढा ओवा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा, मी हळद, तिखट आणि काळा मसाला टाकलेला आहे. हिंग माझा टाकायचा राहिलेला आहे, तुम्ही टाकून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेऊ शकता, चिली फ्लेक्स टाकून घेऊ शकता. तसेच तुम्हाला आवडत असल्यास मॅगी मसाला, चाट मसाला किंवा काळं मीठ जे मिळतं ते इथे टाकून घेऊ शकता. त्याने चवीमध्ये खूप छान लागतात हे चिले. तर इथे बघा, मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे. हे कोरडे जिन्नस सगळे एकत्रित करून घेतलेले आहेत. पीठ आणि भाज्या व्यवस्थित एकत्रित केलेल्या आहेत आणि इथे थोडं थोडं पाणी टाकून मी याची कन्सिस्टन्सी आपल्याला ज्या पद्धतीने पॅनवरती चिले टाकता येतील अशा पद्धतीने करून घेणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. या सर्व गोष्टी सगळ्यांच्याच घरात इझिली अवेलेबल असतात. तर अशा पद्धतीने झटपट तुमच्या घरच्यांना असे पौष्टिक असे चिले करून द्या. त्यामुळे त्यांचे पोट देखील भरेल आणि त्यांना वेगळा नाश्ता केल्याचा फील देखील येईल. तर त्यामुळे तुम्ही इथे अशा पद्धतीने जरूर सणासुदीच्या दिवसात पटकन असे चिले करून देऊ शकता. तेच तेच पोहे उपमा खायचा कंटाळा येतो, त्यामुळे अशा पद्धतीने चिले तुम्ही नक्की करून बघा. तर इथे बघा, मी <clears throat> थोडं थोडं पाणी घालून ही कन्सिस्टन्सी तयार केलेली आहे आणि इथे पाव चमचा इतका मी सोडा घालून घेतलेला आहे. सोडा घातल्यावर देखील हे बॅटर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि इथे पॅन मी अगोदरच तेल टाकून तापत ठेवला होता. तर इथे मी थोडं थोडं बॅटर टाकून हे व्यवस्थित चिला पूर्ण पॅनवरती टाकून घेणार आहे आणि छान याला <clears throat> वाफ येण्यासाठी व्यवस्थित झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर भाजून घेणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहायची असल्यास व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. तर अशा पद्धतीने बघा, मी याच्या कडा व्यवस्थित बाजूने सोडवून घेत आहे आणि हळूहळू हे व्यवस्थित काढून घेत आहे, ज्यामुळे की आपला चिला तुटणार नाही. आणि व्यवस्थित याला सर्व बाजूंनी मी काढून घेतल्यानंतर याला पलटून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने देखील छान भाजून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मागच्या बाजूने किती छान खरपूस असा भाजला गेलेला आहे आणि जाळी देखील खूप छान पडलेली आहे. तर पौष्टिक असा चिला तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांना नक्की करून द्या. आणि तुम्हाला देखील संध्याकाळच्या वेळेस जर थोडीशी भूक असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बेसन चिला करू शकता. तर इथे मी 2 चिले करून तुम्हाला दाखवलेले आहेत. बाकीचे चिले करून मी दुसऱ्यांना देखील घरातल्या मंडळींना देणार आहे. तर अशा पद्धतीने बघा किती मस्त खरपूस असे दिसत आहेत. तर तुम्ही हे पुदिना चटणी, टोमॅटो केचप, तसेच आंब्याचं लिंबाचं लोणचं यांसोबत देखील खाऊ शकतात. तर नक्की माझ्या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.